लोकसभा निवडणुका झाल्या, कोण जिंकलं कोण हरलं याची चर्चाही झाली आणि आता तयारी सुरू झाली आहे ती विधानसभा निवडणुकांची. महायुती आणि महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकांचा रोडमॅप आखायला सुरुवात केली आहे. त्यासाठी बैठका आणि गाठीभेटींना सुरुवात झाली आहे. मविआची विधानसभेसाठी पहिली एकत्रित बैठक पार पडल्यानंतर सहा जुलैला मुंबईत महायुतीचा महामेळावा पार पडला. या मेळाव्यात शिंदेंची शिवसेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यासोबत महायुतीतल्या घटक पक्षांचे नेते उपस्थित होते. या मेळाव्यात राज्य सरकारच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच विरोधकांचं नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी महायुतीतल्या प्रवक्त्यांना लगाम घालण्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवार अशा तिन्ही नेत्यांचं एकमत झाल्याचं दिसून आलं. तिन्ही नेत्यांनी प्रवक्त्यांना कानपिचक्या दिल्या. या महायुतीच्या मेळाव्यात नेमकं काय काय घडलं, एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार नेमकं काय काय म्हणाले, महायुतीच्या कार्यकर्त्यांना नेमकी कोणती त्रिसूत्री देण्यात आली, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात सहा जुलैला महायुतीचा महामेळावा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री छगन भुजबळ, राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, खासदार नारायण राणे, खासदार सुनील तटकरे, दीपक केसरकर, पंकजा मुंडे, मंगलप्रभात लोढा यांच्यासह महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. या मेळाव्यात महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये मांडण्यात आलेली महिलांसाठीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजना यांची माहिती देऊन या योजना महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन सगळ्यात आधी मंत्री उदय सामंत यांनी केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाषण केलं. लोकसभेला महाराष्ट्रात महायुतीला अपेक्षित यश मिळालं नसल्याचं सांगत विरोधकांना मिळालेलं यश हे समाजात गैरसमज पसरवून मिळाल्याचं अजित पवार म्हणाले. आदिवासी आणि मागासवर्गीय समाजात संविधान बदलाचं नरेटिव्ह पसरवून आरक्षण धोक्यात येईल असं विरोधकांकडून सांगण्यात आलं. त्यामुळं आपल्याला फटका बसला. पण आता गाफील न राहता विरोधकांचा खोटा प्रचार हाणून पाडण्यासाठी सगळ्यांनी झोकून देऊन काम केलं पाहिजे असं अजित पवार यांनी म्हटलं. तसंच जागा वाटपाबद्दल बोलताना विधानसभा निवडणुकांसाठी वरिष्ठ पातळीवर तिकीट वाटप निश्चित होईल. दोन ताकदीचे उमेदवार असतील तिथे कदाचित एकाला तिकीट मिळेल, दुसऱ्याला मिळणार नाही. तेव्हा अशा नेत्यांनी नाराज न होता, वेगळी भूमिका न घेता हे सगळ्यांचं काम असल्याची भावना ठेवायला हवी असं अजित पवार म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे विरोधक घाबरले, त्यांना ही योजना यशस्वी होऊ द्यायची नाहीये, त्यामुळे ते याबद्दल नकारात्मक बोलतील, चुनावी जुमला म्हणतील, पण आपण सकारात्मक विचार करण्याचं आवाहन अजित पवारांनी केलं. तसंच कांदा निर्यात बंदीवरून लोकसभेला आलेल्या अपयशामुळे कांदा निर्यात बंदी न करण्याची विनंतीही अजित पवारांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली. तसंच महायुती हा एक परिवार आहे, त्यामुळं हलक्या कानाचे राहून महायुतीत वितुष्ट येईल, वाद होतील असं वागू नका असा इशारावजा सल्लाही अजित पवारांनी महायुतीतल्या तिन्ही पक्षातल्या कार्यकर्ते आणि नेत्यांना दिला.
शेतकऱ्यांची वीज माफी, महिला आणि विद्यार्थिनी आणि तरुणांसाठी असलेल्या योजना निवडणुकीपुरत्या नाहीत हे लोकांना पटवून देऊन या योजना कायम ठेवण्यासाठी महायुतीचं सरकार भविष्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहनही अजित पवारांनी या मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना केलं. तिन्ही पक्षातील मंत्री आणि नेत्यांनी फक्त आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांना न भेटता इतर मित्र पक्षांच्या नेत्यांचेही प्रश्न जाणून घ्यावेत असं सांगत तिन्ही पक्षांनी मिळून सामंजस्यानं काम करण्याची भावना अजित पवारांनी व्यक्त केली. यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मेळाव्यात भाषण केलं. राजकारणातही कधी कधी डकवर्थ लुईसचा नियम लागतो. जिंकतं कोण, कोणाला मतं जास्त मिळतात, कोणाचं सरकार बनतं याचा काही नेम नसतो. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय झाला असला तरी राज्यात महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. त्यामुळं फक्त दोन लाख मतं आपल्यापेक्षा त्यांना जास्त मिळाली आहेत. पण आता जर आपण निर्धारानं उतरलो आणि आपण त्यांच्यापेक्षा वीस लाख मतं जरी जास्त घेतली तरी आपल्या दोनशे जागा निवडून येतील असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. लोकसभेला पराभव झाला असला तरी महायुती आता पूर्ण ताकदीनं मैदानात उतरली आहे. आपली लढाई ही तीन पक्षांशी नाही तर चौथ्या पक्षाशी होती. तो पक्ष होता फेक नरेटिव्ह. पण सत्य चिरकाल टिकतं, पण असत्याचा मृत्यू लवकर होतो. असत्याच्या आधारावर एक निवडणूक जिंकता येते पण दुसरी निवडणूक जिंकता येत नाही. ते आता नवीन खोटं पसरवतील. त्यामुळं आता आपण गाफील न राहता वेळच्या वेळी त्यांना प्रत्युत्तर देणं गरजेचं असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. तसंच राज्य सरकारच्या योजनांबद्दल रोज सकाळी नऊ वाजता त्यांचे नेते काहीतरी वेडवाकडं बोलून जातील आणि दिवसभर त्या वेड्यावाकड्याची चर्चा होईल असं म्हणत त्यांनी संजय राऊत यांना अप्रत्यक्ष टोला लगावला. पण या ट्रॅपमध्ये न फसता आपण चांगली कामं लोकांपर्यंत रोज पोहोचवली पाहिजेत. लोकसभेत आलेल्या अपयशाबद्दल बोलताना जे महत्त्वाचे निर्णय घेतले त्याबद्दल जितकं बोलायला पाहिजे तितकं आपण बोलत नव्हतो, ही आमची सगळ्यांची चूक असल्याचं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला हे लोक विरोध करतायत, पण गावोगावी यांचेच लोक फॉर्म घेऊन घरोघरी फिरतायत. हे भाऊ सावत्रासारखे विधानसभेत आपल्या बहिणीसाठीच्या योजनेचा विरोध करतात, तेच सख्या भावांप्रमाणे गावागावात फिरतायत. त्यामुळे अशा बेगडी भावांपासूनही आपल्या बहिणींना सावध करून तुमचे खरे भाऊ या मंचावर बसले असल्याचं आपल्याला सांगावं लागेल असंही फडणवीसांनी म्हटलं. यासोबतच नारी शक्तीसाठी घेतलेले निर्णय, पीक विम्यासाठी राज्य सरकारनं घेतलेले निर्णय याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं फडणवीसांनी सांगितलं. यानंतर फडणवीसांनी महायुतीतल्या नेत्यांना कानपिचक्याही दिल्या. आज आपलाच एकमेकांत विसंवाद दिसतो. आज आपलेच प्रवक्ते एकमेकांच्या विरोधात बोलत असतात, हे बंद केलं पाहिजे. जर कोणाला बोलायची खुमखुमी आलीच तर त्यांनी आपापल्या नेत्यांना अगोदर विचारावं. त्यांनी होकार दिला तर आपली खुमखुमी पूर्ण करावी. आपण एक नाही आहोत हे नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय आणि याला दुर्दैवानं आपणच बळ देऊन आपण हिट विकेट आणि रनआउट होतोय अशा शब्दात फडणवीसांनी महायुतीतल्या नेते आणि प्रवक्त्यांना खडे बोल सुनावले. तसंच जागा वाटपाचा निर्णय सगळ्यांच्या सल्ल्यानं होईल. प्रत्येकाच्या आशा आकांक्षा असतात, पण त्या असल्या तरी युतीत प्रत्येक पक्षाला काही ना काही कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
ते केलं तरच युती टिकते, त्यामुळं आपापला विचार करून चालणार नाही. आज विरोधक कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायला तयार आहेत, त्यामुळं आपण ही भूमिका ठेवली नाही तर आपण आपलंच नुकसान करून घेत आहोत, अशा आशयाचं वक्तव्य करत फडणवीसांनी तिन्ही पक्षातल्या प्रमुख नेत्यांना इशाराही दिला. यासोबतच अटल बिहारी वाजपेयींची कदम मिलाकर चलना होगा ही कविता सादर करत आपण सगळ्यांनी एकत्र पुढे जायची गरज असून तरच आपला विजय होईल असं फडणवीसांनी म्हटलं. या मेळाव्यातलं शेवटचं भाषण केलं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. भाषणाच्या सुरुवातीलाच शेर सादर करत आपला कारवा वाढत चालल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलं. दोन वर्षांपूर्वी लोकांच्या मनातलं सरकार स्थापन करण्यासाठी आपण धाडसी निर्णय घेतला. त्यावेळी Devendra Fadnavis आणि भाजपचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्याला साथ दिली. तसंच मोदी शहा चट्टानासारखे पाठीशी उभे राहिले. त्यानंतर अजित पवार आले आणि आपली ताकद वाढत गेल्याचं शिंदे म्हणाले. आपलं सरकार यायच्या अगोदर कोस्टल रोड, मेट्रो, समृद्धी महामार्ग, अटल सेतू अशा सगळ्याच प्रकल्पांवर स्टे लावण्यात आला होता. फक्त फेसबुक आणि वर्क फ्रॉम होम चालत असल्याचं म्हणत शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका केली. आपण सरकार आल्यावर सण उत्सवांवरचे निर्बंध उठवले. विकासाबरोबर संस्कृती आणि परंपरा टिकवण्याचं आपण काम केलं. आपली एकजूट सगळ्यात महत्त्वाची आहे. हे सरकार चोवीस तास लोकांसाठी काम करणार आहे. आम्ही एकही निर्णय वैयक्तिक लाभासाठी घेतला नाही. शेतकरी कष्टकऱ्यांसाठी आम्ही निर्णय घेतले असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून हे सरकार पडेल असं विरोधक म्हणत होते, पण सरकार काही पडलं नाही. उलट सरकारची कामगिरी बघून विरोधकांचे चेहरे मात्र पडले, अशा शब्दात शिंदेंनी मविआवर टीका केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोधकांनी विरोध केला. आता ही योजना होऊच नये अशी त्यांची इच्छा आहे, पण मुंबईतल्या त्यांच्या शाखांवर या योजनेचे बोर्ड लागलेत. एकीकडं घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि असंवैधानिक सरकार म्हणायचं, पण दुसरीकडं त्याच सरकारच्या योजनांचे बोर्ड आपल्या शाखांवर लावायचे अशी टीकाही शिंदेंनी केली. ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यातल्या तरतुदी आपण जास्त सोप्या करणार आहोत, जेणेकरून आपल्या भगिनींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जावेत ही आमची इच्छा आहे. यामध्ये मध्यंतरी एका तलाठ्यानं पैसे खाण्याचा प्रयत्न केला. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून त्याला थेट जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिले असंही शिंदे म्हणाले. आपण तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे हे सरकार भगिनींची चिंता करणार आहे. एस टीमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली आणि तोट्यात असणारी एस टी फायद्यात आणली. या योजना देताना आपण कोणतीही जात पात किंवा धर्म पाळला नाही, त्यामुळे विरोधकांचा खोटारडेपणा आता चालणार नाहीये. तसंच वेगवेगळ्या योजना सांगत आपल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, आरोपाला आपण कामानं उत्तर दिलं पाहिजे असंही शिंदे म्हणाले.
एकंदरीतच तिन्ही पक्षांनी वाद न करता एकत्र लढणं, लोकांपर्यंत योजना पोहोचवणं आणि विरोधकांचं खोटं नरेटिव्ह मोडून काढणं अशी त्रिसूत्री महायुतीच्या मेळाव्यात eknath शिंदे, Devendra Fadnavis आणि अजित पवारांकडून देण्यात आली आणि त्याप्रमाणे काम करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना करण्यात आलं. तुम्हाला काय वाटतं, महायुतीची ही त्रिसूत्री विधानसभेला वर्कआउट होईल का? लोकसभेला आलेलं अपयश महायुती विधानसभेला भरून काढणार का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.